रालोआ सरकारची दहा वर्ष घोटाळामुक्त, जनतेचा पैसा जनतेसाठी खर्च करून बचतही आणि विकासही हे रालोआ सरकारचं मॉडेल असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. खिशात संविधानाची प्रत घेऊन फिरणाऱ्यांना आणि शहरी नक्षलवाद्यांची भाषा बोलणाऱ्यांना संविधान जगण्याची भावना कळणार नाही, पंतप्रधानांचा विरोधकांवर घणाघात. सर्वंकष विकासामुळेच हरियाणा आणि महाराष्ट्रात ऐतिहासिक जनादेश, विकसित भारताच्या वाटचालीत देशाला तुष्टीकरणाच्या नाही तर संतुष्टीकरणाच्या राजकारणाची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. कृषी क्षेत्रातील अनियमितता सहन केली जाणार नाही असं सांगत भ्रष्टाचाराविरोधात कठोर कारवाई करण्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं लोकसभेत आश्वासन. भाडेपट्ट्यानं तसंच कब्जे हक्कानं दिलेल्या जमिनींचं रूपांतरण करताना कमी अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेला मुदतवाढ देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. मुंबई महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचा चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटी रुपये खर्चाचा शिलकीचा अर्थसंकल्प सादर, पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी भरघोस तरतूद. मुंबई महापालिकेनं कोणतीही करवाढ शुल्कवाढ नसलेला अर्थसंकल्प सादर करत दिला सामान्य मुंबईकरांना दिलासा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. समाजापर्यंत सत्तेचे लाभ पोहोचवण्यासाठी बळकट पक्ष संघटना महत्त्वाची असल्याचं सांगत भाजपा दीड कोटी सदस्य नोंदणीचं लक्ष्य पूर्ण करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. थेट प्रक्षेपणामधली चुकीची माहिती खोडून काढण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित उपाय शोधण्याच्या दृष्टीनं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडून ट्रुथटेल हॅकाथॉन चॅलेंजची घोषणा. आणि उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राची सोळा सुवर्णपदकांसह शहात्तर पदकांची कमाई. नमस्कार.